बांगलादेश प्रकरणात सकल हिंदू समाजाच्या वतीने नाशिक बंदचे आयोजन करण्यात आले होते. या बंदचे पडसाद नाशकात उमटले आहेत. सकल हिंदू समाजाच्या मोर्चाला हिंसक वळण लागलेले असून नाशिकमध्ये दंगल सदृश्य वातावरण निर्माण झाले होते. दोन गटात हाणामारी झाल्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र यात दोन डीएसपी आणि व काही पोलीस जखमी झाले असून या प्रकरणात आता पोलिसांनी जे दोष असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
आज सकाळी नाशिक शहरातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन जमाव समोरासमोर येण्याची घटना घडली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून जमावाला त्या जमावाला त्या ठिकाणाहून काढून दिलं. या प्रसंगी जे दोषी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आले असून परिस्थिती शांतता आहे.